गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का? तर बघा मी आले इकडं माझ्या आईकडे. सकाळ सकाळ म्हटलं चला चुलीवरचं पाणी बघा. आई गेली आंघोळीला, तिला दिलं आता पाणी तापून. मग आता थोड्या वेळानं मस्त गरम गरम पाण्यानं आंघोळ करणार आहे बघा. आणि इकडं बघा सूर्य यायला लागलाय वरती. म्हटलं आता किती वाजलेत? साडे नाही पावणे सात झालेत, पावणे सात. म्हटलं जरा थंडी वाजायला लागली, चूल पेटवय बाहेर. मेन भैया बसलो होतो, आता भैया गेला तिकडं. ती लाईटीचा जरा थोडासा प्रॉब्लेम झालाय ती बघायला. तर योगिता आली आमची पारोशी. त्याचं काय करू,
चुलीत घाला.
चुलीत घाला. भारी वाटतंय का नाही? तिकडं अकलूजला हीच नाही हो, चुलच नाही पेटवायला. काय करावं, हिटर लावायचा आणि परत गोधडीत झोपायचं आणखीन जाऊन. तर इकडं हिटर उकळी उकळी येऊन येऊन महिन्याभराचं चार पाच हजार लाईट बिल येते लगेचच. काय नाही खरं सिटीत सगळं विकत आणावं लागतंय. इथं गावाकडं बघा बरं सगळं असं म्हणजे विकत आणायची तर काही गोष्टच नाही, पण भारी वाटतंय गावाकडं, आहे का नाही ग? तुझ्या मुंबईला चूल कुठे पेटवता तुम्ही?
दारात.
दारात? हा काहीतरी सगळं दारात चूल पेटवायची.
होता जरा
आणि रोड कुठं होता?
रडी यायला जायला होतं की.
होता का? बघा दारात चूल पेटवते म्हणे मुंबईला.
लाकडं विकत आणायचे पण.
हा लाकडं आड्यावर ना ना ते भुसा आणायचा.
हम्म. तसलं ठोकळा असायचा, ठोकळा.
होय
हं, त्याला फोडायचं, चार काप करायचं आणि तीच घालत बसायचं.
छान. बघा तिकडं पण आहे, पण आमच्या अकलूजला काय सोय नाही, कारण मी दुसऱ्या मजल्यावर असल्यामुळं मी कुठं पेटवायची? गॅलरीत गॅलरीत.
हं, ती आहे तुमचं.
हा ती मेन प्रॉब्लेम आहे.
तुम्ही घेता दुसराच मजला, ते दुसरा तिसरा.
दुसराच भेटतोय आम्हाला. ए थंडी वाऱ्याचं कुठे हिंडताय रे तुम्ही?
मी कुठं बसू?
तू बस इथं. हो गो, येऊन राहीन पण आहे का?
डोक्यावर
थंड वाजते. खुशा इकडे, थंडी वाजते इकडे चल.
आली मी.
हा चला बसा बसा या इकडे मांडीवर.
आलो आलो.
कुठे गेले बोताड्या?
हो घे आलं बघ. ए व्हिडिओ चालू आहे की आमचा.
सर काय उठ, शिवानी उठ.
लोक त्याच्या जागेवर बसले बघ ते.
उठ माझ्या जागेवर उठ.
उठ त्याच्या जागेवर. तुझी तुझी सासू घेऊन ये की.
सासू घेऊन ये जा.
तुला तुला तू तुला लागती सासू. तू
सासू घेऊन ये जा.
मी कुठं बसू?
तू वय एक एक इथं बसलय हाय का, एक इथं बसलय उंदीर मामा. तू पण इथं बस मांडीवर माझ्या. ही कमान बघा कसली भारी आली आहे का, छान वाटते मस्त अशी कमान,
मुन्ना है तुम मेरा मुन्ना मुन्ना.
हॅलो हॅलो.
बघ.
भारी भारी. कधी यायचं सूर्य वर?
सूर्य उद्या संध्याकाळी दोन
यायला लागलाय यायला लागलाय. थांबा तुम्हाला सूर्य वर यायला लागलं ना
पर्यंत आला.
चला की आपण दोघी आपल्याला माहिती.
दाखवते मी. पाकणीपर्यंत आलाय म्हणे.
चला, आईची आंघोळ झाली.
पाणी ओतून घेतले बरं का.
हा, पाणी वतले मगाशीच.
देवाला उदबत्ती ओवाळती तर ठेवती सूर्यनारायणी.
हा, सूर्यनारायण पण यायला लागलेत वर.
परत तिथं पिंड, महादेवाची पिंड चांगलं असतं.
महादेवाची पिंड.
मग तुळ पिंडाला पाणी घातलेलं तुळशीला, म्हणून तुळशीत पिंड ठेवले.
हा, छान छान छान. बघा आमच्या आईची मस्त आंघोळ झाली. आता देवपूजा पण करायला लागले. अगोदर मॅडम इकडं रांगोळी काढायला लागले त्या, है का? हा. ओ मॅडम, अकलूजला असल्यावर किती वाजता उठता हो? इकडे बघा वर तोंड तुमचं दाखवा. नऊ वाजता उठते.
नऊ वाजता हा
हा, नऊ वाजता उठते. आणि इथं सहाच्या आत ओके रेडी मध्ये. मामाच्या गावाला म्हणलं की चालतंय, हाय का नाही?
मामाच्या गावात चालतंय.
हा, इकडं प्राजक्ताचं झाड बघा. आज एवढी फुलं नाही त्या गळून गेले ते. आला बघा इकडं भैड्यानं लावलंय ते शूटिंग काढायला लागले. मस्त मस्त, वा वा वा. चिमण्या कुठे गेल्या?
चिमण्या गेल्या हागायला. सकाळ सकाळ काय काम असते मग?
सकाळ सकाळ काही काम नसते.
असा वर आहे पाहिजे ताराच्यावर.
हे कसलं ते त्याच्याकडे बघ तू, असं तीश तीक्ष्ण नजरेनं बघ कसं दिसतंय डोळ्याला.
लाल
ही ही त्रास होत नाही डोळ्याला तुझ्या?
लाल लाल. आता लगे लगे होत असते का?
माझ्यात लाल नाही दिसत. वा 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 वा, भारी दिसायला लागलाय बघ आता, आहे का? इकडं आईनं सगळं लावलंय, कोथिंबीर कुठं काय काय काय, म्हणून माती टाकायला आली नाही. बरं आहे तर खायला आली म्हणून.
आई तर खायला आली, माती टाकलं का त्यांना खायला आहे, तर नाही खायला कोणाला, पण अजून यायचीच आहे, तर आम्ही संपून टाकतो.
<laughs>
या मेथी किती भारी आली बघ की,
यायची कोथिंबीर चांगले आले. बघा इकडं मेथी पण हाय, हिरवीगार मेथी आली आहे मस्त.
टमाट्याला फुलं लागली एवढी बारकी असून
तुम्हाला दाखवतेच मी थोड्या वेळानं तिकडं जाऊन पलीकड सगळं.
तर चैन पड नाही दा.
तर मला काही दम निघा ना, म्हणलं आंघोळीच्या अगोदर दाखव तुम्हाला थोडंसं.
हा.
<laughs> मी नाही दाखवणार बरं का, <laughs> मी पारुशी. <laughs> आईच्या करायला लागले तिकडं तोपर्यंत. तर चला दाखवते तुम्हाला थोड्या वेळानं कसं कसं लावलंय, काय काय लावलंय ते सगळं आईनं. तोपर्यंत मी आंघोळ करून घेते. चला मग, टाटा बाय बाय.